उमरगा येथील तेरा वर्षीय पृथ्वी ठरला सहा जणांचा जीवनदाता. उमरगा येथील तेरा वर्षीय पृथ्वी बाळासाहेब वरवटे या चिमुकल्याचा मेंदू मृत ब्रेनडेड घोषित झाल्यानंतर सी एन एस हॉस्पिटलने अवयवदानातून चार जणांना जीवनदान व दोघांना नेत्रदान मिळाले. त्याद्वारे पुणे व हैदराबाद येथील गरजू रुग्णांना दोन फुफ्फुसे, दोन किडनी, यकृत व दोन नेत्रांचे दान करून त्यांच्यावर या अवयवाचे प्रत्यारोपण करण्यात आले. उमरगा येथील पृथ्वी वरवटे हा तेरा वर्षीय मुलगा काही दिवसांपूर्वी सी एन एसमध्ये मेंदूत रक्तस्राव झाल्याने दाखल झाला. डॉक्टरांच्या प्रयत्नानंतर देखील त्याचा मेंदू मृत उपचारास प्रतिसाद मिळाला नाही. त्यास डॉक्टरांनी ब्रेनडेड घोषित केले. त्यानंतर हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी वरवटे कुटुंबियास याची कल्पना देऊन आपण पृथ्वीचे अवयवदान करून इतरांचे प्राण वाचवण्यास मदत करावी असे आवाहन केले. त्यास पृथ्वीच्या कुटुंबियांनी प्रतिसाद देत संमती दिली. त्यानंतर आज तातडीने ग्रीन कॉरिडॉर ऑपरेशन हाती घेण्यात आले. पुणे व हैदराबाद येथील गरजू रुग्णांच्या शरीरात हे अवयव प्रत्यारोपित करण्याचे नियोजन झाले. त्यानंतर विशेष रुग्णवाहिकेद्वारे अवयव दोन्ही शहरात पोहोचवण्यात आले. तेथे तात्काळ या अवयवांचे प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया सुरू करण्यात आली.